शेतकरी मित्रांनो, मला बरेचसे शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे की काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा जो काही काल श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते पीएम किसानचा एकोणीस हप्ता जमा झालेला आहे, त्यामध्ये काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये पण जमा झाले आहेत व काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये जमा आहेत. शेतकरी मित्रांनो, नेमका या मागचं नेमके काय विचार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पैसे सहा हजार रुपये जमा झाले, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर शेतकरी एका नंबर वन चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की पीएम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी बी राबवली जाते व पीएम किसान देशातील करोडो शेतकऱ्यांना लाभ देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमक्या आता या करोडो शेतकऱ्यातून कोणते शेतकरी पात्र आहेत की त्यांना हे सहा हजार रुपये मिळालेले आहेत? तर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असेल तर चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की पीएम किसानचे आतापर्यंत अठरा हप्ते मिळाले आहेत व यामध्ये आता अठरा हप्ते मिळून काही शेतकरी असे आहेत की त्यांना सतरा म्हणजे की सतरावा व अठरावा हप्ता मिळाला नव्हता. म्हणजे की मागील चार महिन्याखाली अठरा हप्ता जे काही शेतकऱ्यांना मिळाला होता ते त्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता व मागील आठ महिन्याखाली सतरावा हप्ता पण त्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. त्यामुळे आता हा जे काही शेतकऱ्यांना हे हप्ते मिळाले आहेत, या हप्त्यामधील मागील दोन हप्त्यामागचे बी पैसे या हप्त्यामध्ये मिळाले आहेत. म्हणजे की या मागील आठ महिन्याखालचे चार हजार दोन हजार रुपये व चार महिन्याखालचे दोन हजार रुपये व आता एकोणीस हप्त्याचे दोन हजार रुपये असे करून या तीन म्हणजे तीन हप्त्याचे एकदा एकत्र सहा हजार रुपये या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. व शेतकरी मिळाले त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी व पीएम किसान या दोन्ही योजनेमधून तुम्हाला बारा हजार रुपये वार्षिक लाभ मिळत होतो. पण आता कालच्या जी काही पीएम मोदीच्या रॅलीमध्ये म्हणजे की त्यांनी एकोणीस हप्ता रिलीज केला आहे, त्या एकोणीस हप्त्यापासून हे बी कळण्यात आलेलं आहे की जे काही तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी व पीएम किसानपासून सहा हजार आपले वार्षिक लाभ बारा हजार रुपये होत होता, त्यामध्ये वाढ करून आता पंधरा हजार रुपये वर लाभ होणार आहे. म्हणजे की आता तुम्हाला नमो शेतकरीचे जे काही तुम्हाला हप्ते मिळणार आहेत ते तीन तीन हजाराचे मिळणार आहेत, कारण की नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयाचा वाढ करण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. व शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे पीएम किसानमध्ये बी दहा मार्चपासून वाढ होऊ शकते. व काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की नेमके नमो शेतकरीची जे काही सहावा हप्ता बाकी आहे ते कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा पुढील महिन्याच्या जे काही पाच ते पहिल्या आठवड्यामध्ये मिळू शकतो किंवा दहा मार्च नंतर बी मिळू शकतो वाढल्यानंतर. मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट जी की तुमच्यापर्यंत पोहोचले. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.